मनोजदादाचं आंदोलन झालेलं आहे. या साष्टी पिंपळगावच्या मातीमधून एक ज्वालामुखी तयार झालेला आहे आणि या साष्टी पिंपळगावच्या आंदोलनाने जगभर गेलेलं आहे. या ठिकाणी साष्टी पिंपळगावची आजी आहे. 2021ला मनोज पाटलाचं या ठिकाणी आंदोलन झालं होतं. कसं झालं होतं त्या काळात आंदोलन?
चांगलं झालं तर आम्ही बसलो होतो ना आंदोलनला.
हा, त्यावेळेस तुम्ही बसले होते.
हा.
आज एवढं मोठं आंदोलन झालं, काय वाटतं तुमच्या, काय आनंद आहे तुम्हाला?
आनंद वाटतोय आज. आरक्षणच द्यायला पाहिजे आम्हाला आता.
काय गरज आहे आरक्षणाची मराठा?
लहान लेकराला नाही लागत का?
बरोबर आहे.
नोकऱ्या आहेत का आमच्या लेकराला? शेत्या एवढे एवढे राहिल्यात. हा,
हे नका देऊ म्हणते सरकार, नाही देऊ म्हणते.
सरकार म्हणतो नका देऊ, पण आम्ही तर घेतल्याशिवाय राहायचं नाहीत.
2 वर्ष झाले आज लढा चालू आहे मराठ्याचं.
हा, 3 झाले, 3, 2 नाही 3 झाले.
काय
पण आम्ही आता तिथं येणार नाही. जर माणसं आले का आम्ही बाया येणार आहेत तिथं. मग पाहतो फडणीस म्हणला आता मी 3 वारातच देतो लेटर.
आरक्षण
अजून लेटर दिलं नाही आम्हाला. 3 वर्ष झाले.
बरं, आरक्षण मिळणार, मराठा समाज सक्षम होईल का?
हा, सक्षम आनंदात होईल.
कसं होईल? कसं होईल?
आनंद.
नोकऱ्यात पुढे जात.
हा, नोकऱ्याला जाते, पुन्हा काही उद्योग करते. मग फी किती आहे लेकरायला आता? आमच्या लेकराला कितकाल फी आहे?
खऱ्या अर्थाने आरक्षणाचा लढा, खऱ्या अर्थाने मनोज पाटलाचा विचार सर्वसामान्य खेड्यामध्ये गेलेला आहे. आपण बघू शकता आपल्या भावना. इथली महाराष्ट्रामध्ये उपोषणाची लाट कधी तयार झाली. आमच्या सुमित्रताईच्या डोक्यामधून रक्ताच्या धारा वाहिल्या, गळ्यातली पांडुरंगाची माळ रक्तानं भिजली, तेव्हा आमची आई बहीण जागी झालेली आहे. कारण मराठा आरक्षणामध्ये अनेक जणांचं रक्त सांडलेलं आहे. आमच्या सुमित्राताई तारकांचं रक्त सांडलं आणि ही आमची माय बहीण या ठिकाणी जागी झालेली आहे. खऱ्या अर्थानं मराठा समाजाची बाई जेव्हा जागी होती तेव्हा खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा विजय दिवस असतो. या ठिकाणी अजून एक ताई बसलेल्या आहेत. ताई, आपल्या काय भावना आहे?
ताई बोला.
प्रथमतः सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय. गणपतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. मनोज जरांगे आता चालले, चलो चलो मुंबई. बरेच जण म्हणतात पत्रकार की मुंबईला मागच्या वेळेस गेले आणि वापस का आले? तर एक सांगू इच्छिते सगळ्या बांधवांना, कारण भारताची अशी संस्कृती आहे की शब्दावर विश्वास ठेवला जातो. आम्हाला वाटलं त्यावेळेस शिंदे साहेबांनी जे काढलेला अहवाल आहे त्यावर आमचं काहीतरी होईल, पण त्यावेळेस आमची फसवणूक केली. तेव्हा फडणवीस साहेब म्हणले शिंदे साहेबांनी काय केलेलं आहे तर याच्यावर त्याच्यावर चाल ढकलपणा करू नका. शिंदे साहेबांनी ज्या कुणबीच्या प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी काढल्या त्यामुळे विद्यार्थी सक्षम झालेले आहेत. आणि आता जे 8 महिन्यापासून करायला लागलेत फडणवीस साहेब, त्यांनी काय केलं? त्यांनी तेव्हा सांगितलं होतं शिंदे साहेबांनी फक्त नोंदी शोधून दिल्या तर आमच्यात आमचं लावू नका आणि तुमचं धुवून घेऊ नका. तुम्ही त्यावेळेस म्हणले होते तुम्हाला भेटायला येणारा तर हा प्रत्येक आहे. आम्ही म्हणलो होतो पहिल्यापासून उभा राहिलो तेव्हा आमच्याकडे राजकारणाने यायचं नाही आणि राजकारणाचे ज्यांना जोडे घालून यायचे त्यांनी मांडवाच्या बाहेरच यायचं. आम्हाला भेटायला शरद पवार आले त्यावेळेस आम्हाला विचारलं होतं, फडणवीसांनी त्यावेळेस सांगितलं होतं की पवार साहेब हात धुवून घेऊ नका, हात कुणी धुवून घेत नाही. आता समाज काय एवढा वेळा खुळा राहिलेला नाही. आम्हाला आमची फसवणूक झाली. आम्ही जेव्हा मुंबईला आलो तेव्हा आम्हाला फक्त म्हणलेले आहेत, पण आम्ही आता असं ठरवलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला मराठी आरक्षणाचं प्रमाणपत्र भेटून जेव्हा होतच नाही तोपर्यंत आमचे मराठी आता वापस येणार नाहीत. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी आता धोक्यात राहू नये किंवा आम्हाला गनिमा कामा काहीच करू नये. त्यांना वाटायले का आंतरवाली जी झाली ती होणार नाही, कारण आंतरवाली जे झालं काही पण असं म्हणतेत की एखादी गोष्ट होती त्यापासून चांगलंच होतंय, ते तुम्ही केला गनिमी कावा, पण आता होणार नाही, कारण घराघरातली माऊली जागी झालेली आहे. प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक मुलाला शिक्षणाचं महत्त्व कळालेलं आहे. प्रत्येक जण म्हणतोय मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे, तर तुम्ही का देत नाहीत? गरज नाही म्हणजे तुम्हाला काय व्हायले? आमच्या नाकावर टिचून तुम्ही इतर जाती घातल्या, त्यांचं कोणतं प्रमाणपत्र घेतलं, जातीसाठी त्यांनी काय मागण्या केल्या, आम्ही असं काय पाप केलं असे आमचे लेकरं विचारायला लागले. त्याच्यामुळे आम्हाला मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, कारण इतके लेकरं सक्षम असून सुद्धा त्यांना प्रमाणपत्र कमी भेटायला. आमच्या लेकरांचं 80-85, इतर जातीचे 40-45 वर चाललेत. मुलांची मानसिकता राहीना झाली. तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि समाजकार्याकडे करा. फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही ह्या समाजासाठी करायला लागलो, तर तुम्ही समाजासारखं वागा. तुम्ही म्हणतात आम्ही गादीवर बसलो तर आम्ही सेवक आहेत, मग सेवकांनी सेवकासारखंच राहिलं पाहिजे, कारण असे गनिमी कावे नेहमी नेहमी चालत नसते. एकदा फसलं म्हणजे नेहमी फसत नसते. मराठी हा एवढा काही खुळा नाही, मराठी एवढा काही खुळा नाही आणि हे लक्षात घ्या तुम्ही. फडणवीस साहेब मला तर हेच सांगणं आहे की प्रत्येक जण सांगायला लागले की शिंदे साहेबांनी काय केलं, तर शिंदे साहेबांनी जे केलं हे मराठा जो यायला लागला हे त्याचं प्रतीक आहे, हे त्याचं उत्तर आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.